तुम्ही धर्म नाकारताय, मग तसा देवही नाकारताय का कोणत्याही स्वरूपातला?
हाही पुन्हा असाच एक प्रश्न आहे की ज्याचं मला फार सविस्तर उत्तर दिलं पाहिजे, पण याचं मी तुम्हाला गोळीबंद उत्तर देतो. पहिली गोष्ट अशी की तुम्ही देव नाकारताय का असा प्रश्न तुम्ही ज्यावेळी मला विचारता त्यावेळेला तुम्ही देवाची व्याख्या केलेली नाही. तुम्ही जर मला असं विचारलं असतं की जगाची निर्मिती करणारा देव तुम्ही नाकारता का, जगाचं नियंत्रण करणारा देव तुम्ही नाकारता का, चमत्कार करणारा देव तुम्ही नाकारता का, नवसाला पावणारा देव तुम्ही नाकारता का, तर मी निसंदिग्धपणे असं म्हटलं असतं की हो, हा देव मी नाकारतो. पण तुम्ही जर मला असं विचारलं असतं की तुम्ही गाडगे बाबांनी जी देवाची कल्पना स्वीकारली ती नाकारता का, तर तुम्हाला माहित नसेल, गाडगे बाबा 30 वर्ष आषाढी आणि कार्तिकी एकादशीला पंढरपूरला गेले, एकदाही उपवास केला नाही, एकदाही देवळात गेले नाहीत. लोकांनी खराब केलेला चंद्रभागेचा किनारा स्वतःच्या खराट्याने साफ करायचे, रात्री कीर्तनाला उभे राहायचे, समोरच्या हजारोंच्या श्रोतृ समुदायाला विचारायचे, बापो देव पाहिला का देव? लोकांना वाटायचं कमाल आहे, आम्ही इथं कशाला आलोय? ते म्हणायचे पाहिला जी. बाबा म्हणायचे कमाल आहे, तुम्ही देव पाहिला, तुमचा देव कोठे राहतो? लोकांना वाटायचं या माणसाला काहीच माहित नाही. ते म्हणायचे अरे आमचा देव देवळात राहतो, तो विटेवर उभा आहे, तो रंगाने सावळा आहे, त्याचे कटीवर हात आहेत, त्याच्या बाजूला रखमाई आहे. बाबा म्हणायचे कमाल आहे, तुमचा देव देवळात राहतो, माझा देव माझ्या मनात राहतो. मग तरी लोकांना काही कळायचं नाही. मग बाबा विचारायचे तुम्हारे देवाले अंघोळ करते की नाही? लोक म्हणायचे करते तर. बाबा म्हणायचे तुम्हारे देवाले अंघोळ कोण घालते? लोक म्हणायचे आम्हीच घालतो जी. बाबा म्हणायचे अरे जे तुमचे देवाले स्वतःची आंघोळ स्वतःले करता येत नाही तो तुम्हाला तुमच्या भाग्याची आंघोळ काय घालणार? मग पुढं बाबा विचारायचे तुम्हारे देवाले धोतर नेसते की नाही? लोक म्हणायचे नेसते तर. बाबा म्हणायचे अरे जे तुमचे देवाले स्वतःचे नेसूचे धोतर स्वतःले नेसता येत नाही तो तुम्हाला तुमच्या भाग्याचं वस्त्र ते काय देणार? पुढे बाबा म्हणायचे तुम्हारे देवाले नैवेद्य दाखवते की नाही? लोक म्हणायचे दाखवते. बाबा म्हणायचे नैवेद्य दाखवून काय करते? लोक म्हणायचे नैवेद्याच्या बाजूला हातात काठी घेऊन बसते. बाबा विचारायचे कशाला? लोक म्हणायचे कावळा कुत्रा ते नैवेद्य खायला येईल त्याला हाकायला. <clears throat> बाबा म्हणायचे अरे जे तुमचे देवाले त्याच्यासाठी वाढलेल्या स्वतःचे नैवेद्याचे स्वतःले रक्षण करता येत नाही तो तुमच्या आयुष्याचं रक्षण रे काय करणार? आणि पुढे मित्रांनो बाबा एक लाख मोलाचा प्रश्न विचारायचे, जित्ता जागता देव कोणी पाहिला का? जित्ता जागता देव. आणि आपण कोणी तो पाहिलेला नसतो. लोक कावऱ्या बावऱ्या चेहऱ्याने इकडे तिकडे बघायला लागायचे. गाडगे बाबांच्या बाजूला एक माणूस उभा असायचा, चेहरा रापलेला, पांढरी शुभ्र दाढी, अंगावर जाडे भरडे खादीचे कपडे, पाय अनवाणी. त्याच्याकडे बोट दाखवत बाबा म्हणायचे, अरे हे भाऊराव पाटील बघा, हे महारामांगाच्या पोरांना शिकवण्याचं काम करते, तेला देव म्हणा. ते गांधी बाबा बघा, ते गांधी बाबा बघा, ते देशासाठी मर मर मरते, तेला देव म्हणा. अरे अडाण्याला शिक्षण द्यावं, आजाऱ्याला औषध द्यावं, बेघराला घर द्यावं, रंजल्या गांजलेल्याची सेवा करावी, मुक्या प्राण्यावर दया करावी. बापो देव याच्यात राहते, बापो देव देवळात राहत नाही, देव आपल्या मनात राहते, देवळात फक्त पुजाऱ्याचे पोट राहते. म्हणजे तुम्ही देव काय मानता याच्यावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं उत्तर अवलंबून आहे. तुम्ही जर म्हणला की नैतिकतेचा आविष्कार असा मी देवाचा अर्थ लावतो, तर मी असं म्हणेन की माझा विवेक मला हा आदेश देतो, पण तुमचा देव जर तुम्हाला नैतिकतेचा आदेश देत असेल तर मी त्याचं पूर्ण स्वागत करतो.